बुरुड समाज संघटना चंद्रपूर तर्फे बुरुड प्रीमियर लीग व आनंद मेळावा कार्यक्रम संपन्न. नुकताच बुरुड समाज संघटना चंद्रपूर यांचे विद्यमाने बुरुड प्रीमियर लीग बी पी एल व आनंद मेळावा मोठ्या थाटात दोन दिवसीय विविध कार्यक्रमाने चांदा क्लब ग्राउंड चंद्रपूर येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटक बुरुड समाज भूषण माननीय किशोर जोरगेवार, आमदार चंद्रपूर यांनी केले. प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय विनायक पदमगिरवार, महासचिव विदर्भ बुरुड समाज संघटना नागपूर, माननीय बंडू गैनेवार, उपाध्यक्ष विदर्भ बुरुड समाज संघटना नागपूर अँड दीपाली मंथनवार, संघटना सचिव विदर्भ बुरुड समाज संघटना चंद्रपूर, नरेंद्र जोरगेवार, जिल्हाध्यक्ष बुरुड समाज संघटना चंद्रपूर, सुनील वासमवार, अध्यक्ष बुरुड समाज संघटना चंद्रपूर, डॉक्टर सुनील लिंबाडे, अध्यक्ष बुरुड समाज संघटना नागपूर, सुरेश पुट्टेवार, विदर्भ प्रतिनिधी बुरुड समाज संघटना चंद्रपूर, राजू गैनवार, माजी नगरसेवक तथा जिल्हा उपाध्यक्ष बुरुड समाज संघटना भद्रावती, प्रभाकर पटकोटवार, माजी अध्यक्ष विदर्भ बुरुड समाज संघटना चंद्रपूर, ज्ञानेश्वर पुट्टेवार, माजी अंकेश्वर विदर्भ बुरुड समाज संघटना चंद्रपूर इत्यादी यावेळी हजर होते. या दोन दिवसीय कार्यक्रमामध्ये क्रिकेट, बॅडमिंटन, रांगोळी, रसोईपाक, कला, संगीत खुर्ची इत्यादी असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये विदर्भातून मोठ्या प्रमाणात समाज बांधव सहपरिवार उपस्थित होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशांत जोरगेवार, आकाश पुट्टेवार, सुनील दर्शनवार, गजानन मंचलवार, अजय चांदेवार, पंकज जोरगेवार, स्वप्नील पटकोटवार, मनीष चांदेकर, प्रमोद चांदेवार, गुड्डू चांदेकर, अभिजित चांदेवार, वर्षा गैनेवार, सविता पदमगिरवार, वंदना गैनवार, मंजुषा गायत्री जोरगेवार, चेतली पदमगिरवार आदींनी परिश्रम घेतले आहेत. News reporter Krishna Chavan, Zee India चोवीस तास, चंद्रपूर.
नेक्स्ट मॅच चंद्रपूर टायगर्स आणि यवतमाळ वॉरियर्स यांच्यामध्ये होईल. तर त्यांचे कॅप्टन, यवतमाळ स्टार्स, त्यांचे कॅप्टन आयोजकांना भेटतील आय- आकाश पुट्टेवार यांना.